दादा भैया, ब्लॉग कंटिन्यू वन एक्सच कर.
आठ मिनिटाचा का?
हा, पुढं बसव मग. तिला पुढं बसव ना, मागं थोडी असतं. हा, तिला पुढं बसव. हम्म. गाडी लॉक केली का? ते काच ओपनच आहे. बरं, असं नाही का अडचण. हा, चला बसा रे, बसा बसा.
अ, चला बसायचं का?
मग काय बसायचं.
<laughs> तुझं काय चाललंय रे? हम्म, खा बर्फाचा गोळा.
होय, काय उडी टाकायच्या? बसा नीट, चला.
<laughs>
गाववाला
गाववालो.
मैं ऐसे खुद जाऊंगा
मैं आ रहा हूँ.
बसंती.
बसा.
बस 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 तात्या. सुट्या नीट बसा.
येस मामा.
ए बस.
इथं चाललंय शूटिंग.
अहो बघा सगळं चालली.
हो, तुला बसायचं बसायचं का आपण दोघं?
सारखा की.
आला आला आला. हो.
ओके.
कसं वाटतं सांगतो आल्या माघारी.
<laughs>
दमा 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 दादा, दमा दमा दमा.
काय सांग कृष्णा.
हो हो इथंच पॅराग्लायडिंग, इथंच उंट, सगळं इथंच खायला बिला सगळं आहे बघा इथं. साडेतीन हजार पर पर्सन. अयो हु, हु, हु. कृष्णा चल, ती बघ कुठशी गेली. चाललंय शूटिंग. आपली जमीन कुठपर आहे दाखव तिला. जमीन जमीन दाखव आपली. <laughs>
फॉरेनर दिसते का ती पांढरा माळा? फॉरेनर म्हणले आपलाच माळा होती.
स्माइल रे, कंटिन्यू. आता क्लोज घेतोय, क्लोज घेतोय, कंटिन्यू.
तिला भेटली पाहिजे.
दादा लात नाही ना मारत?
तुझा पाय कसलाय बघितलं का?
उंटाची हाती वाणी हा, समजलं का?
ए माग लक्ष ठेवून आता कॅमेरा सकट पडल मी.
नाही काय माग सगळं पटांग नाही. घेस मला तुला म्हणतात लागा.
ए
कोणाचं आहे?
इकडं
ए बेट्या कोणाचं आहे?
ए लक्ष देऊ दोघांच दोन.
कधी कसं येड्यावानी करते.
स्माइल फक्त हसा.
असायचं
अहो मामी मामीला गाठलं कोणीतरी.
मास्टर घेतो फुल मास्टर.
कुठे?
तो मामी पैसे तो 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 तिकडं.
ए कॅमेरामॅन आपला मागे चल इकडे. ह्याला मास्टर घ्यायला दादा थोडा मान घेतला लय लांब झालं.
ही पण कच करून पळाले.
ऍक्शन.
गेलं.
कृष्णा सर पाठी
ए पळ पळ.
इकडे कॅमेऱ्यात बघ ना, तुझं तुझा कार्यक्रम चालू राहू दे रे.
ए पोरा गाडी आली.
आता इथून क्लोज घेतो थोडासा. ए दोघं एक मिनिट बोलून हसा फक्त. Smile continue. बोल नको रे, फक्त स्माइल करतो. Very good. चला द्या पैसे.
<laughs> पैसे द्या आणि या माघारी. उतरा.
कितीचा राईट?
माझा दम निघला ना पण त्यांच्या माग पळ.
<laughs>
गावाला
गावाला खाली उतर आधी.
पटकेच गाडीत बसा आता.
ओके
आता उचलून तिला.
काय लवकर हात दे. हा हानवडे चल.
<laughs>
नाही काय होत.
अशा रीतीने
तर धन्यवाद दादा, तुम्ही आम्हाला खूप खूप सहकार्य केलं. तुमचा आम्ही पैसे लगेच देऊन टाकतो. लय खर्च असतो बघा. Thank you. हा उंट मस्त आहे तुमचा. ह्याला खायला काय चालतं तुम्ही?
खायला झाडपाला सारखे
झाडपाला वगैरे खात आणि पाणी जास्त पित नाही ना, कारण वाळवंटात एकदा पाणी पिलं म्हणजे दिवस दिवस पित नाही असं. ऐक रे, हे लात नाही ना मारत. हे त्याचा पाय आहे ना असं ह्याच्यासारखं असतात, पंच सारखं मऊ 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 मस्त आहे, छान आहे.
ते नाही आपलं नाही पोरग.
तर चला आता आपण आईस गोळा खाऊ. आईस गोळा खाऊन जाऊ घरी आपलं. दादा आईस गोळा द्या.
किती झाले?
एक दोन तीन चार पाच.
शंभर शंभर रुपये का?
तुला पण ना
ते आपल्यातलं नाही.
हा.
हा, दोन घेतले का?
ऐक ना दादा, पाच पाच दे दादा, पाच दे पाच.
पैसे दिले ना त्यांनी. एकच काय होता? होय? तुमचं पोरगं आहे होय?
हा?
पाच गोळे.
हा? तर इथं आपण आता गोळा खाऊ. भरपूर साऱ्या ऍक्टिव्हिटीज आहेत. अजून प्रॉपर आपण पाचगणीमध्ये पण पोहोचलो नाही, अलीकडेच आहे. इथं बघा पॅराग्लायडिंग आहे. आम्ही विचारलं पॅराग्लायडिंगला किती या, तर साडेतीन हजार रुपये पर पर्सन सांगितलं. <laughs> साडेतीन हजार रुपये.
नको खाली हो काय खाली
हा हा नाही बसायचं असेल ते पोरगी माझ्याकडे यायचं म्हणजे पप्पा लय जीव आहे त्याचा.
यायचं नाही, गोळा पाहिजे.
मग हा ना हा. तर तू आपी आपी दे, आपी दे लवकर दे, तुला घेतो.
ओ यो हो यो चावली पिवला.
कोण चालू कोण चालू पप्पा तिला पिवड्याला ते आता.
होय मामा, आपण बारशात खाल्ला होता
<laughs> काय पिवली ती?
हा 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 माशाचा
काला कट्टा,
त्यात काय काय होतं माशा.
काला कट्टा होता.
<laughs>
हा तर हा मला नाही प्यायचं, कळलं आम्हाला.
तुम्हाला माहिती का? होय, सरबत कोणा प्यायचंय?
पॅराग्लायडिंगला किती गर्दी मित्रांनो. <clears throat> नंबर लागला तिकडं. फी त्याची साडेतीन हजार आहे, तरी सुद्धा लोक इथं भरभरून येत आहे.
बाजूला सारखा महाग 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 सारखा ड्रायव्हर ड्रायव्हर आहे, ड्रायव्हर लेडीज आहे.
हा हा अरे बापरे सर
हे इथं बघ की, ही कोण नाही आणि कोण
<laughs>
हा पिहू पिहू तुला कुठं नेऊ? आपे दीपक हा थांबता पण गोळा द्यायचा पिहू
फुला गोळा खायचा.
कुठला कलर तू?
द्या सगळा मिक्स, काला कट्टा द्या जास्त.
एका ह्याच्यात ना तिन्ही कलर जरा जास्त जास्त टाका आणि ती बाजूला काढून मला द्या.
आणि हे प्रोडक्ट गाडीत हलवा.
<laughs>
हा ही लय ताप देते.
आताच कळालंय तुम्हाला.
पिवड्या घ्यायचं गाडीत बसून खायचं. बरं आपण दादाला नाही आणलं, लय अपदा झाले असते आपल्या.
तिथं आपल्यातलंच आहे का ते?
हा अय ही घ्यायच्या मार्गावर आहे बरं का.
ऐ
हा
हा
हो हो हो
तर
हे तुझं घे भाऊ.
ए, घ्या घ्या मला एकदम शेवट द्या, सगळ्यात जास्त भरून ना सगळं सगळं.
पटा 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 घ्या गाडी गाडी
ते गोल द्या.
<laughs> ह्यांना पहिले थोडं थोडं द्या.
घेतलंय ना गाडी काय हला.
हा ते काला कट्टा नको.
हो त्याचं लँडिंग बिंडिंग बघ,
हा काला कट्टा
लँडिंगला डायरेक्ट खाली घासतच निघतंय.
टेकिंग लँडिंग त्याचं घे ना थोडस.
आता कधी उतरायचं ती?
काय गप हो, द्या इकडं बघा ही पोरगं.
थांब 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 तुला देतो बाबू.
मामा
अ ज्योतिषवाणी बघायची का तुमची
किती झाले?
मामा ऐ
पाच झाले का? हा कोण आहे ते का?
ज्योतिषवाणी?
हा ते
एकदा बघितलेले का?
नको तुम सांडन सांडन.
तिथेच बघितले होते. ऐका ना, एक एक ग्लास द्या त्याला थोडा कलर टाकून द्यावा.
बोला काय देऊ?
ते आता ती नाहीतर नवीन घेईन म्हणा.
आय तसं नाही.
हे ती मधलं थोडं टाकावं जरा जास्त.
थांब बाबू देतो.
खायचे खायचे हो बघ.
तिन्ही पण टाका ह्या थोडं थोडं,
ओके ओके दोन हा
एकच घेऊ कुठला चांगला लाल घे,
जी चांगलं तुमच्या मनाने द्या.
जा बाबा माझं खा पण तू काय टेन्शन घेऊ नको.
लाल चांगला लागले सगळे चौदाशे.
बस.
हम्म.
तुझंच नाही का?
हा दर एक हा
अहो हे पण बघा ना.
बघा, अ, ती बारकं सुद्धा बारकं सुद्धा हिला.
घेतलंय ह्याने पोरांनी.
हो.
आणि घेतलंस का?
एक घास खाऊ दे मला.
चला चला, मी चालले.
जा गाडीत बसा पटकन.
तेव्हा तेव्हा ह्यानं अलीकडं तर लँड करतो. अरे अलीकडं लयच आरामात उतरला का? <laughs> हो. हे लय भारी उतरलं. मग असं डायरेक्ट घासलं होतं खाली धाड दिसणं.
बसायचं काय?
<laughs> ह्यानं लय भारी लँड केलं माहित आहे का?
हा आता ह्याच्या हे तारा कसल्या असतात ह्याच्या?
ह्यानं लय भारी लँड केलं मामा. तर मगाच्या डायरेक्ट खाली आदळवलं होतं, ह्याने एकदम आरामात आप खाली उतरवलं.
हे ह्याच्या दोऱ्या आहेत बघ ना, कसल्या दोऱ्या आहेत.
ए कृष्णा बाबा, तू थोडीशी विडशील एखादी.
थांब थांब. तर मी असं पहिल्यांदाच बघतोय ही ह्याचा जर गुतडा झाला तर मी विचार करतोय गुतडा काढायचा कसा?
गुतडा होऊ देत नाही ती लगेच वळतोय का.
हा दादा, गुतडा होत नाही का रे? ये ऐसा इधर उधर फंसता है क्या? नहीं ना?
हो जाते, ठीक है.
ठीक हो जाता ना? यार खतरनाक है यार, एडवेंचर है, एडवेंचर है भाई. हाँ, ये पैसे आणतो, लेकिन थोड़ा बजट के बाहर है, साढ़े तीन हजार इसलिए हम नहीं तो बैठाएंगे तो सबको बैठाना पड़ा, पांच जने <laughs> परवड़ेगा नहीं. अरे हजार डेढ़ हजार होता तो हम पांच जन बैठ जाते.
<laughs>
ही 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 एका बॅग मध्ये सुद्धा बसत.
चला.
त्याने नेलं गोळा करून. एक दोन अरे किती तो पॅराग्लायडिंग बघ ना, ते उभा केलाय.
त्यांना राईट गोळा केला. लय तिकडं एक उडतंय, इकडं लय लय हाय ती.
हा बघ नको, तो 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 चालला त्याचा एक घे आणि एंड कर ब्लॉग. त्याचं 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 जाऊ दे, जाऊ दे.
जाऊ, जाऊ, जाऊ. पडलं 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 आलं.
माझा एक फोटो पण घेशील का पॅराग्लायडिंगचा?
हा, त्या उडवू द्या वरती.
त्याचं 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 उडू द्या.
हा हा हा
इथून इथून इकडून घे फोटो, इकडून फोटो घे.
आलंय पण मला इथं काही दिसेना. ब्लॅक आलंय काय? आलं. तेव्हा का ती लगेच द्वाऱ्या ओढून हे करतात, खाली खाली घेतात. द्वाऱ्या ओढून लई खाली घेतात, बघितलं का?
आज खतरनाक पैसेच फिटले. माझा मूड ऑफ होता पण मूड ऑन झाला माझा. करलो असतं पण बजेट लय साडेतीन हजार रुपये आणि मी बसलो म्हणजे तुम्ही तिघ दहा बारा हजार वाढा लागायचा.
<laughs>
चला परत बघू कधीतरी. तर चला मित्रांनो, आपण जाऊ पुढच्या लोक.
चला चला, बाय बाय.